मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा चॅनल. मित्रांनो, सुरुवातीलाच मी तुमची माझ्या आजूबाजूला थोडासा नॉईज असल्याबद्दल माफी मागतो, कारण मी जिथे रेकॉर्ड करतोय त्याच्या विरुद्ध बाजूलाच रस्त्याचं काम चालू आहे आणि तिथे बरीचशी कुटुंब त्यांच्या मुलांसोबत पण ते काम करत आहे, त्यामुळे मुलांचा थोडासा आरडाओरडा चालू आहे. पण ते मुलांनी गोंधळ करणं, भांडणं, रडणं हे साहजिक आहे, त्यामुळे तो आवाज तुम्हाला कदाचित येऊ शकतो. मी त्याबद्दल सुरुवातीलाच तुमची माफी मागतो. मित्रांनो, आजचा विषय आहे की इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या मागे लागण्यामुळे मध्यमवर्गीय व गरीब कसे आपले नुकसान करून घेतात. तर इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजे काय किंवा ते कसं नसावं याचं उदाहरण देण्यासाठी मी तुम्हाला माझं आवडतं व्यक्तिमत्व किंवा आपल्या सगळ्यांचंच आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं एक उदाहरण देऊ इच्छितो. अफजल खानाचा वध केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला, म्हणजे आपण आपल्यासारखं सामान्य व्यक्ती जर असतं तर त्यांनी कदाचित थोडंसं सेलिब्रेट केलं असतं किंवा स्वतःचं कौतुक करून घेतलं असतं. पण छत्रपती शिवाजी महाराज एक असामान्य व्यक्तिमत्व आहे. त्यांनी अफजल खानाचा वध केल्यानंतर तब्बल 21 महिने मोहीम काढली होती. म्हणजे ते कुठेही सेलिब्रेशन किंवा आईकडून कौतुक करून घेणं याच्यामध्ये कधीच ते थांबले नाहीत. तर ते त्यांनी पुढे जेवढे किल्ले त्यांनी तहामध्ये दिले होते ते परत मिळवले. त्यांनी ते इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन म्हणजे एखादा विजय मिळाला तर त्याचा जो उन्माद असतो किंवा तो सेलिब्रेशनची इच्छा असते किंवा असं वाटतं की आपल्याला हे आता थोडंसं थांबून याचं थोडंसं यशाची चव चाखावी. शिवाजी महाराजांनी ते नाही केलं. ते पुढचे 21 महिने मोहिमेवर होते. मित्रांनो, हा सगळ्यात मोठा गुण एका छत्रपतींमध्ये असणं, त्याच्यामुळेच तर आजही आपण इतक्या वर्षानंतर त्यांना दैवत मानतो आणि पुढच्याही पिढ्या मानत राहणार. आज ह्याचा विषय असा आहे की आज तुम्ही बघा, प्रत्येकजण इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या मागे असतो. म्हणजे त्याला आत्ता लहर आली तर जे पाहिजे असतं. आत्ता असं वाटलं हा मोबाईल खराब आहे तर लगेच बदलायला निघून जातात. आत्ता जर वाटलं घरामधला TV जुना झाला आहे, नवीन घ्यावा तर घेऊन टाकतात. तर इथे इन्स्टंट प्लेजरवर काम करतात. त्यांना आत्ता जे पाहिजे असतं ते मग भलेही कर्ज काढून घ्यावं लागेल, भलेही पैशाची ॲडजस्टमेंट करावं लागेल, पुढचं बजेट कोलॅप्स होईल, तरी पण ते घ्यायचं असतं. सहज म्हणून मॉलमध्ये फिरायला जातात, 2-3 शर्ट, 2-3 ट्राउझर्स, 2-3 शर्ट्स घेऊन येतात, कारण तिथे त्यांना वाटतं हे स्वस्त आहे आणि आज नाही मिळालं तर परत कधी मिळणार नाही. ते इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन असतं. म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांचा अनुभव असेल, तुम्ही दुसऱ्यासोबत खरेदी करायला गेलेला असाल पण तेवढी खरेदी तुम्ही पण केलेली असेल आणि घरी येऊन कदाचित त्याचं कौतुक पण करून घेतलं असेल, अरे मी ठरवलं नव्हतं आज हे करायचं पण मिळून गेलं, घेऊन टाकलं.
गाड्या पण अशाच घेतल्या जातात, मोठमोठे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट पण अशाच केल्या जातात बऱ्याच जणांकडून, because they cannot stop, त्यांचं इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन थांबवू शकत नाही. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ही एक इमोशनल स्टेट जी आहे ही जर तुम्हाला कंट्रोल करण्यात आली तर तुम्ही त्या मध्यमवर्गीय टू श्रीमंत होण्याच्या लेवलमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये या. मित्रांनो, आज सगळं जे मार्केट आहे ना हे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनसाठी तयार आहे. आज सहजपणे आपण घरी बसतो आणि चार चार जणांत चर्चा होते की अरे खूप दिवस झाले बाहेर खाल्लं नाही, आणि आपण ऑर्डर देतो. इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, हे इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन आहे. कोणीतरी आपल्याला सहज म्हणतो की अरे बरेच दिवस झाले तू तुझी गाडी बदलली नाही, तीच गाडी वापरणार का? आणि आपण गाडी बदलण्याच्या विचारात येतो, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, आणि घेऊन पण टाकतो आणि त्याचंही कौतुक करतो, एका दिवसात विचार केला आणि गाडी घेऊन टाकली. पण एक कर्ज निर्माण झालेलं असतं, पुढच्या 5 वर्षाचं आपली कमाई त्यामध्ये आपण अडकून टाकलेली असते. घराविषयी कोणीतरी म्हणतं अरे एवढं छोटंसं घर किंवा आता मोठ्या घरात जायला हवं, instant gratification, you buy one more, furniture बदलतो आपण. अशा असंख्य गोष्टीमध्ये पैसे टाकतो जे इन्स्टंट प्लेजरमध्ये ते कौतुक वाटतं आपल्याला, पण लाँग टर्ममध्ये आपण आपलं आर्थिक नुकसान करून घेत असतो. आज अगदी एका ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मी साधारणतः 125 महिला होत्या, त्यांना मी हे विचारलं की तुमच्यापैकी असे किती जण आहेत ज्याच्याकडे एकापेक्षा असंख्य घड्याळ आहेत आणि ते तुम्ही वापरत पण नाही. बऱ्याच जणींनी त्यापैकी हात वर केला आणि नंतर मला त्यांनी हे पण शेअर केलं की ही घड्याळं असंख्य आहेत, पण ती केवळ यासाठी घेतली की दिसली, चांगली वाटली, घेऊन टाकली. मित्रांनो, हा जो पैसा आहे ना हा रिड्यूस होत असतो, हा वाढत नाही. हे जे ग्रॅटिफिकेशनमध्ये आपण पैसे टाकत राहतो ना आणि काहीतरी वस्तू विकत घेऊन ठेवतो किंवा काहीतरी घेऊन ठेवतो, तो एक टेम्पररी आनंद मिळतो, पण लाँग टर्ममध्ये होणारं नुकसान आहे. हा विचार जर आपण आपल्यामध्ये रुजवला नाही तर आपलं नेक्स्ट जनरेशन ह्याच्यापेक्षा पुढचं व्हर्जन आहे हे लक्षात घ्या, ते अजून फास्ट आहे. हा विचार तुम्हाला नीट तुमच्यात जोपासावा लागेल आणि नेक्स्ट जनरेशनला ट्रान्सफर करावा लागेल. त्यामुळे आजपासून मला तुम्हाला एकच रिक्वेस्ट करायची आहे की इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनच्या मागे लागू नका. आत्ता तुम्हाला काय वाटतं आणि त्या प्लेजरच्या मागे लागू नका. थोडं थांबा, खरंच गरज आहे का विचार करा आणि मग पुढे जा. कदाचित तुमचे पैसे योग्य ठिकाणी वापरायला तुम्हाला मदत होईल. सहज विचार करून बघा या गोष्टीवर, प्रॅक्टिस करा. तुम्हाला झाला पैसा तर तुमचाच फायदा आहे, त्याच्यावर तुमचा पैसा वाचला तर तुमचाच फायदा आहे, तो तुम्ही इन्व्हेस्टमेंट करून ग्रो करू शकाल. मित्रांनो, आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.